शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच savitri आज जगाची शिलेदार, तीच savitri आज जगाची शिलेदार. नमस्कार मित्रांनो, आज आहे तीन जानेवारी म्हणजेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. म्हणून आज आपण त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. बंदुकीच्या जोरावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय शिक्षणाच्या माध्यमातून इथल्या माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, ते म्हणजे आदरणीय महात्मा jyotiba फुले. आणि या वाघासोबत या वाघाच्या खांद्याला खांदा लावून जर दगडाची पूजा करून मुलं जन्माला आली असती तर निसर्गाने नर आणि नारी जन्माला कशाला घातले असते, असा जगावेगळा विचार करणारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करते. अठराव्या शतकात जेव्हा स्त्रीसाठी फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरती स्त्रीचे क्षेत्र मर्यादित होते, अशा अंधारमय जगात, अशा नकलमय वातावरणात सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे स्त्रियांच्या शैक्षणिक व सामाजिक विकासासाठी पुढाकार घेणाऱ्या एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. अहो, सावित्रीबाई फुले हे नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर उभा राहतो त्यांचा प्रभावी प्रतिबिंब. अवघ्या नऊ वर्षाच्या सावित्रीबाई फुले यांचा तेरा वर्षाचे jyotiba फुले यांच्याशी विवाह झाला. jyotiba फुले पुढे जाऊन एक समाज सुधारक बनले. त्यांनाही असे वाटायचे की स्त्रियांनी शिकले पाहिजे आणि सावित्रीबाई फुले यांची शिक्षणाप्रतीची आस व ओढ बघून ज्योतिबांनी त्यांना चांगले शिक्षण दिले. स्त्रियांना शिक्षण किती गरजेचे आहे व लोकांना स्त्री शिक्षणाबद्दल जागृती मिळवण्याचे कठीण कार्य jyotiba आणि सावित्रीबाई फुले यांनी केले. ज्योतिबांच्या आधाराने सावित्रीबाई फुले यांच्या पंखास बळ आले. दोघांनी हातात हात घालून jyotiba आणि सावित्रीबाई फुले अखेर आपल्या ध्येयात यशस्वी झाले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी pune येथील भिडेवाडा येथे jyotiba आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा उघडून स्त्री शिक्षणाचा पाया रचला व स्त्री शिक्षणाचे नवीन स्वरूप दिले. शिक्षण ही त्या काळाची गरज होती आणि याची जाणीव jyotiba आणि सावित्रीबाई फुले या दोघांनाही होती. म्हणून त्या बिकट परिस्थितीतही त्यांनी हार मानली नाही, त्यांनी माघार घेतली नाही. कारण त्यांना माहिती होतं पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं आहे ते कुणापुढे नतमस्तक होत नसतं. म्हणून पुस्तक वाचायचं असतं, पुस्तक वाचायचं असतं.
सावित्रीबाई फुले जेव्हा मुलींना शिकवायला शाळेत जात असायच्या ना, तेव्हा लोक त्यांच्यावर चिखल, दगड, शेण, माती फेकायचे. परंतु त्या डगमगल्या नाही, त्या संकटांना भेदरल्या नाहीत. कारण कुठे ना कुठे त्यांना माहिती होतं. ते म्हणतात ना की जिसमें कुछ कर दिखाने का जुनून होता है, वो ना आव देखता है ना ताव, बस मंजिल की ओर बढ़ते ही जाता है, बढ़ते ही जाता है. savitri मातेची ही परिस्थिती बघून अक्षरशः डोळे पाणावले हो. कसं सहन केलं असेल त्यांनी. पण याचाच परिणाम म्हणून आज प्रत्येक मुलगी शिकू शकत आहे. बघा, अंतरिक्षात म्हणा, पंतप्रधान, राष्ट्रपती, डॉक्टर, इंजिनियर, वकील, आज प्रत्येक पदावर स्त्री शिकत आहे. स्त्रीची प्रगती पाहून माझा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. सावित्रीबाई फुले यांनी अनेक स्त्रियांना व अनेक मुलींना एक नवीन जीवन दिले. त्यांनी अनेक स्त्रियांना मार्ग दाखवला आहे. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना पुन्हा एकदा त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व कोटी कोटी प्रणाम.